धन्यवाद जी 24 तास. आम्ही आज 15 ते 18 वर्षापासून NRHM मध्ये महाराष्ट्र शासनाच्या याच्यात काम करत आहोत. काही ANMची वयोमर्यादा उलटून गेलेली आहे. नोकरी तर बाहेर मिळणार नाही, परंतु तुटपुंज्या पगारावर आम्ही आज इथं काम करत आहोत. कोरोना काळात सेवा आमच्याकडूनच जास्त प्रमाणात घेतली गेली आहे आणि आज आम्हाला GR निघून यांना शासन सेवेत सामावून घेण्यात यावं म्हणून GR निघून आज 1.5 वर्ष लोटला.
पुन्हा तारखेला GR निघाला होता?
14 मार्च 2024 ला.
24 ला, म्हणजे आता 25 आहे, तर 1.5 वर्ष झालेलं आहे.
हा, 1.5 वर्ष झालेलं.
तर तुमचं मागणी असेल की काही लोकांचं परमनंट झालं,
दोन कॅडरला
केलेलं आहे, त्यांची संख्या कमी आहे.
कमी आहे.
आणि तुमचा लाट
यांना एकूण जो यांच्या शासनाप्रमाणे जो आहे का या लोकांनी 10 वर्ष पेक्षा जास्त किंवा त्याच्यापेक्षा जास्त काम केलं तर यांना शासन सेवेमध्ये समाविष्ट करण्याच्या बाबतीतला यांचा जो विषय आहे या बाबतीमध्ये नक्कीच आम्ही माननीय मंत्री महोदय प्रकाश आबिटकर साहेबांसोबत बोलू आणि याच्यात नक्की तोडगा काढू.
कोंदडला CHS इथले कर्मचारी उपस्थित, यावर याविषयी सर काय म्हणजे आपण
या बाबतीमध्ये माननीय मंत्री महोदयांशी मी बोलेन, आता एक दोन दिवसामध्ये बोलेन आणि याच्या संदर्भात काय कार्यवाही झाली आहे आतापर्यंत, हा प्रस्ताव कुठं आहे आणि हा किती दिवसामध्ये होईल, या सगळ्या महाराष्ट्र राज्य आरोग्य कंत्राटी ज्या नर्सेस युनियन आहेत.
त्यावेळी मुख्यमंत्री कोण होते?
एकनाथ शिंदे साहेब.
आता आहेत देवेंद्र फडणवीस. तर काही अडचणी आहेत का अशा CM change झाल्यामुळे काही तुम्हाला असं वाटतंय का?
सरांसोबत म्हणजे युनियनची भेटच नाही होत आहे मुख्यमंत्री साहेबांसोबत.
भेट होत नाही. आता आरोग्यमंत्री
बैठक नाही घेता येत ते.
आरोग्यमंत्री भेटतात, आरोग्यमंत्री म्हणतात की होईल, 1-2 महिन्यात करतो करतो असे म्हणतात आरोग्यमंत्री.
प्रोसिजर
मॅडम, काय तुमच्या मागण्या कोणत्या आहेत?
आम्ही 15 ते 20 वर्ष जास्त आहे.
संख्या जास्त आहे.
हा.
तर तुम्हाला घरट्या मारा लागत आहे, तर का मुख्यमंत्री साहेबांना काय नाही?
म्हणजे साहेबांची भेट नाही होत आहेत ना, म्हणजे आमची युनियन वाल्यांची भेट नाही होत आहे साहेबांसोबत. तारीख देतात परंतु बैठक नाही घेत.
आता ज्यावेळेस 24
सुरूच आहे म्हणतात, पण ते अजूनपर्यंत आम्हाला ऑर्डर देऊन नाही राहिले. आणि आता 15 वर्ष माझा छाया वासनिक आहे, मी कंत्राटी डब्याला तालुका सडक अर्जुनी आणि जिल्हा गोंदिया. आमचा 14 मार्च 2024 पासून GR निघालेला आहे, पण त्या GR ची पूर्तता अजूनपर्यंत आमची होत नाही आहे. आम्ही धरणे आंदोलने हे ते सगळं आम्ही केलं. आता माझी वय 50 आहे आणि एक वर्ष माझा असाच वाया गेलेला आहे. मग आम्ही काय करावं? कोविड काळामध्ये आम्ही एवढी सेवा केली.
आता तुम्हाला मानधन किती मिळते?
आता मला फक्त 20,000 रुपये मानधन मिळते. 20,000 मध्ये आमचं काय होते सांगा आता तुम्हीच तरी. आणि एवढं करूनही फक्त आश्वासन देतात की तुमचं होईल होईल, पण ते होतच नाहीयेत. आम्ही नुसते आश्वासनावर आता 1.5 वर्ष झाला आहे काढलेला आहे, पण आता आमच्यावर अशी वेळ आली की आम्हाला असं वाटतं की आता आपण सरळ उपोषणच करावं.
उपोषण करता येणार नाही, कारण की GR निघालेला आहे, तुम्हाला कोर्टात जाता येणार नाही.
नाही,
अशा यांच्या
कोर्टाचा पण GR आहे. कोर्टाचा GR आहे.
GR आहे. तर हे सडक अर्जुनीचे कर्मचारी आहेत NRHM मध्ये आरोग्य विभागाचे, नववा असेल, खोडशिवनी,
खोडशिवनी,
शेंडा, चिखली.
शेंडा आणि सडक अर्जुनी इथले कर्मचारी आपल्या आमदाराला भेटायला आले होते.
चिखली.
मी धनंजय चव्हाण, 24 भारत, गोंदिया.